shreeeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सतरा सप्टेंबर, वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहेत अनंत चतुर्दशी. त्याचबरोबर या अनंत चतुर्दशीच्या दिवशी भाद्रपद पौर्णिमेचा प्रारंभसुद्धा होणार आहे. या पौर्णिमेचा प्रारंभ अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती ही अठरा सप्टेंबरला सकाळी आठ वाजून एक मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणूनच भाद्रपद पौर्णिमा ही दोन दिवस असणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनंत चतुर्दशी ही अतिशय महत्त्वाची तिथी मानली जाते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. तसेच या दिवशी व्रतसुद्धा केलं जातं. हे व्रत इतकं प्रभावी मानलं जातं की आपण जर सलग चौदा वर्ष अनंत चतुर्दशीचं व्रत केलं तर जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतात, प्रत्येक कामात यश मिळते. तसेच या दिवशी घरोघरी विराजमान झालेल्या गणपती बाप्पांचं विसर्जनसुद्धा केलं जातं. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा हे पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून पृथ्वीवरती गणेश तत्व हे नेहमीपेक्षा एक हजार पटीने जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. आणि म्हणूनच या काळामध्ये केलेले उपाय, सेवा, उपासना यांचा आपल्याला बाप्पा शीघ्र फळ देत असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी उंबरठ्यावरती ह्या तीन वस्तू जाळायच्या आहेत. या वस्तू जाळल्याने घरात लक्ष्मीची अखंड कृपा राहील, प्रत्येक कामात यश मिळेल, घरातील इडापिडा, नकारात्मकता, अडचणी, दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. तसेच जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये सुद्धा करू शकतात. ही वेळ हा उपाय करण्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही जागृत रूपात पृथ्वीवरती येत असते आणि जेव्हा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण काही उपाय करतो तेव्हा लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते.
आणि म्हणून तुम्हाला शक्य असेल तर सहा ते नऊ या वेळेमध्ये हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. परंतु ज्यांना काही काम असेल ते या वेळेमध्ये घरी नसतील तर अशांनी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल, कारण पौर्णिमा तिथी ही दोन दिवस असणार आहे. तसेच हा उपाय आपल्या घरामध्ये केल्याने याचं कुठलं फळ आपल्याला प्राप्त होतं. जर आपल्या कुटुंबामध्ये कुठलंही शुभकार्य हे घडत नसेल, कुटुंबामधल्या व्यक्तींना कुठल्याही कामामध्ये यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये अपयश येत असेल, त्याचबरोबर जर घरामध्ये सतत वाद विवाद कलह भांडणं होत असेल, एकमेकांचं पटत नसेल, अगदी कुटुंबामधलेच एक व्यक्ती एकमेकांचे दुश्मन बनलेले असेल तर त्या घरात कधीही लक्ष्मी प्रवेश करत नाही. त्या घरामध्ये कधीही लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. जरी तुम्ही कितीही कष्ट केले आणि कितीही मेहनत केली आणि तुमच्या घरामध्ये कितीही पैसा आला तरी तो तुमच्या घरामध्ये कधीही स्थिर राहत नाही. ज्या घरामध्ये नेहमी सुख शांती समृद्धी असते, शांतता असते, तिथेच लक्ष्मी ही प्रवेश करत असते. आणि म्हणून घरातल्या सगळ्या अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय विशेष तिथीवरती करायला खूप महत्त्व दिलं जातं. तसेच जर घरामध्ये दोष असेल, नकारात्मकता असेल, काही इडापिडा असेल तर आपल्या घराची कधीही प्रगती होत नाही, आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही. सतत प्रगतीमध्ये अडथळे येत असतात. घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपायचं नाव घेत नाही. आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या संध्याकाळी करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळायचं भांडं तुम्हाला घ्यायचं आहे. या कापूर जाळाच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. अगदी थोडेसे तांदूळ तुम्ही टाकले तरीसुद्धा चालेल. आणि या तांदळावरती आपल्याला चौदा लवंगा ठेवायच्या आहेत. या दिवशी अनंत चतुर्दशी आहे आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी चौदा या संख्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंना चौदा पदार्थांचा भोग लावला जातो, म्हणजे चौदा प्रकारचे नैवेद्य अर्पण केले जातात, चौदा प्रकारची धान्य अर्पण केली जाते, चौदा प्रकारची फुलं अर्पण केली जाते. आणि म्हणून आपल्याला चौदा लवंगा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. लवंगा घेताना चांगल्या घ्यायच्या आहेत, ज्याला फुलं असतात अशा चौदा अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि यासोबत तुम्हाला पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. घेताना तुम्हाला भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर जो तुमच्याकडे कापूर आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे.
यानंतर काय करायचं आहे, आपल्याला देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहेत. यानंतर त्या मातीच्या पंतीमध्ये आपण ज्या चौदा लवंगा घेतलेल्या आहेत तर त्या लवंगा टाकायच्या आहेत आणि एक कापराची वडी तुम्हाला टाकायची आहे. बाकीच्या चार कापराच्या वड्या ह्या तुम्हाला एक कापराची वडी संपत आली की मग दुसरी कापराची वडी तुम्हाला टाकायची आहेत. एकाच वेळी तुम्हाला या कापराच्या वड्या ह्यामध्ये टाकायच्या नाही. यानंतर ना हा कापूर आपल्या देवघरासमोर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर ना याचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे आणि हे भांडं घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला जायचं आहे. घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करून द्यायचा आहे आणि ह्या चौदा लवंगा आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला जाळायच्या आहेत. एक कापराची वडी संपत आली की पुन्हा दुसरी कापराची वडी टाकायची, पुन्हा तिसरी कापराची वडी टाकायची, अशी तुम्हाला का पाच कापराच्या वड्या या चौदा लवंगांसोबत आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती तुम्हाला जाळायच्या आहेत. या लवंगा जाळत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप करत तुम्हाला ह्या लवंगा ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत. हे भांडं थंड झाल्यानंतरनं यामध्ये असणाऱ्या अर्ध्या लवंगा तसेच तांदूळ जे आहे तर ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत किंवा एखाद्या झाडाच्या मुळाशी सुद्धा तुम्ही टाकू शकता, फक्त तुळशीला टाकू नका. तर असा हा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रयत्न कष्ट करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल तर उद्याच्या दिवशी चौदा लवंगा या भगवान विष्णूंना अर्पण करा. यानंतरनं भगवान विष्णूंच्या विष्णू सहस्रनामाचं पठण करा आणि या चौदा लवंगा एका कागदामध्ये बांधून तुमच्या जवळ ठेवा. जेव्हा तुमचं काम पूर्ण होईल, जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा ह्या लवंगा तुम्हाला कापुरासोबत तुमच्या घरामध्ये जाळून टाकायच्या आहेत. तर हा एक उपायसुद्धा इच्छापूर्तीसाठी अतिशय प्रभावी मानला जातो आणि हा एक उपाय आपण वर्षातून फक्त एकदाच करू शकतो. तर अशा पद्धतीने हे दोन अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.